तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा,
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
बसा लाल बहादूर शास्त्री. अशोक पाटील, तुम्ही इकडे या. तुमच्या मागच्या लोकांना मी दिसत नाही, नाराज आहे. असं ते पहा खुश झाले आता. ते पहा, ते पहा कसे खुश झाले पोरं. हा, असं आहे. ते रोज क्लास घेतो.
आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव. हेरते जीवाव खटपटा, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव, आठवे देव तो करावा उपाव.
हेरते जीवाव खटपटा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा,
होई बा जागा, होई बा जागा.
गासीन सील, गाळूच्या भारे भवाची टोळी, गाळूच्या भारे भवाची टोळी, बुडासी तो काही निवसेना, होई बा जागा, होई बा जागा, होई बा जागा, होई बा जागा. वाऊगा कागाशीन सीन, तुका म्हणे देवा पावसील भावे, तुका म्हणे देवा पावसील भावे. जाणता तो ठावी काही नोहे, जाणता तो ठावी काही नोहे. तुका म्हणे देवा पावसील भावे, तुका म्हणे देवा पावसील भावे. जाणता तो ठावी काही नोहे, जाणता तो ठावी काही नोहे, जाणता तो ठावी काही नोहे. होई बा जागा, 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 होई बा जागा. वाऊगा कागासीन सीन, वाऊगा कागासीन सीन, वाऊगा कागासीन सीन. विठोबा रखुमाई,
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण संतोषजी महाराज त्यांना मृदंगाची साथ करतील. हरिभक्तपरायण काका महाराज त्यांना मृदंगाची साथ करतील दत्ता महाराज. रे आठवे देवा तो करावा उपाव, आठवे देवा तो करावा उपाव.
आठवे देवा तो करावा विचार, आठवे देवा तो करावा उपाव.
आठवे देवा तो करावा उपाव, आठवे देवा तो करावा उपाव.
आठवे देवा तो करावा उपाव, आठवे देवा तो करावा उपाव.
खटपटा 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 होई बाजागा, होई बाजागा, होई बाजागा, होई बाजागा.
येरते जीवन खटापटा, येरते जीवन खटापटा, होई बा जागा, होई बा जागा, होई बा जागा, होई बा जागा.
बाबू गा बाबू गा बाबू गा बाबू गा गा शील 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 बाबू गा बाबू गा बाबू गा गा बाबू गा बाबू गा बाबू गा बाबू गा बाबू गा बाबू गा. बाबू गा
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ रामचंद्र गोपाल कृष्ण उमापती पवन सुत बोलो रे भाई मंगलमूर्ती. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम छत्रपती धर्मवीर जिजाऊ माता भारत माता सद्गुरु ढोक महाराज. विठ्ठल विठ्ठल. आठवे देव तो करावा उपाव येरते जीवाव खटपटा. होईबा जागा होईबा जागा वाऊगा कागा नसेल. जाणीवेच्या भारे भवाचे डोही बुडसी तो कै निघसी ना. तुका म्हणे देवा पावसील भावे जाणता तो ठावे काही नोहे. होईबा जागा होईबा जागा वाऊगा कागा सिनसील. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम. दुसरी चरणा संताची, दुसरी चरणा संताची.
कृपा कथेचा
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी मी कळ्या कुसरी काहीच नेने बोलतो वचने अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा,
नमन करू गणनाथा, नमन करू गणनाथा.
उमा शंकराची आसुता, उमा शंकराची आसुता,
उमा शंकराची आसुता, उमा शंकराची आसुता.
चरणावरी ठेवूनी माथा, चरणावरी ठेवूनी माथा,
चरणावरी ठेवूनी माथा, चरणावरी ठेवूनी माथा.
साष्टांगी आता दंडवत,
साष्टांगी आता दंडवत,
साष्टांगी आता दंडवत,
साष्टांगी आता दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
दुसरी वंदू सारजाचे चतुर्णाचे आत्मजावा शुद्धी पावेजे सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जंतया माही दंडवत. आता वंदू साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार चिंतया माही दंडवत. आता नमो रंग भूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माशी दंडवत. ऐसे नमन करुणी सकळ्या हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळ्या नामा म्हणे.
विठ्ठल
आठवे देव तो करावा उपाव यरते जीवाव खटपटा होईबा जागा होईबा जागा वाऊगा कागा सिनसील. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगत वंदनीय श्रीमंत श्री तुकोबारायांचा सर्वांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी गणेश जयंती उत्सवानिमित्ताने घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, सर्वांचं श्रद्धास्थान गणेश भगवान यांच्या दरबारात पूर्वी आम्ही दोन वेळा इथे कथा केलेली आहे, तेव्हा आमचे गुरुबंधू भगवान महाराज खरात वारले ते. आताही रावसाहेब यांनी दिलेलं हे निमंत्रण आमच्या सास्ते महाराजाच्या माध्यमातून त्यांच्याकडे जाता आम्ही जेवायला होतो, सोबत जेवलो, पण त्यांना पहाटे अभिषेक आहे तुळजापूरला. म्हटलं अजिबात इकडे येऊ नका. अतिशय सुंदर नियोजन. भागवा भागवी नाही भालेकरजी, काट कसर नाही. लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापानं ऐश्वर्यात करावं, तसं गणेश भगवंताच्या ऐश्वर्याला शोभेल असा हा ऐश्वर्य संपन्न सोहळा. सुंदर मंडप, हिवाळ पाटील, सुंदर साऊंड सिस्टीम. दोन्ही मृदंगाचार्यांना वंदन करतो. दादा पाटील, भगवान पाटील, बरेचसे पाटील, त्या सगळ्या पाटलांना नमस्कार. उभे असतात सर्व टाळकरी महाराज.